महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण व प्रेक्षणीय स्थळ असून येथे पर्यटक वर्षभर भेट देतात. ब्रिटिश काळापासून महाबळेश्वराला लाभलेला उत्कृष्ट गिरिस्थान हा लौकिक आजही कायम आहे. समुद्रसपाटीपासून 1372 मीटर उंचीवर पश्चिम घाटांच्या रांगेत वसलेले महाबळेश्वर हे थंड हवेचे व सहलीचे निसर्गरम्य ठिकाण आहे. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे ठिकाण आहे. हे अतिशय थंड हवेचे ठिकाण आहे. महाबळेश्वर हे सुंदर पर्यटन स्थळ आहे. हे एक थंड हवेचे ठिकाण आहे. येथील महाबळेश्वराचे महादेवाचे देऊळ हे यादव राजा सिंघनदेव याने 13व्या शतकात बांधले. अफजलखानच्या तंबूवरील कापून आणलेले सोन्याचे कळस शिवाजी महाराजांनी या महाबळेश्वर मंदिरास अर्पण केले होते. सह्याद्रीच्या पठारावर वसलेल्या या ठिकाणी चांगली घनदाट वनश्री आहे. महाबळेश्वर येथील महाबळेश्वर मंदिर, लागून असलेले जावळीचे खोरे आणि प्रतापगड या सर्व स्थळांना शिवरायांच्या नावाचा व कर्तृत्वाचा ऐतिहासिक संदर्भ आहे. महाबळेश्वरला पावसाचे प्रमाण खूप असून पावसाळ्यात हा परिसर जलमय असतो. येथील निसर्गसौंदर्य, खंडाळा, लोणावळा किंवा माथेरानप्रमाणे या ठिकाणी असलेले पॉइंट्स खूप आकर्षक आहे. Wilson Point, Arthur Seat Point, Lodwick Point हे त्यांपैकी प्रसिद्ध डोंगरकडे असून या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी असते. महाबळेश्वराच्या मंदिरातून कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री व गोवित्री या 5 नद्या उगम पावतात. येथे पंचगंगेचे देऊळ आहे. हे ठिकाण क्षेत्र महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. सावित्री ही नदी पश्चिम वाहिनी आहे तर बाकीच्या 4 नद्या पूर्ववाहिनी आहे. वेण्णा तलाव म्हणजे तर पर्यटकांचे मोठे आकर्षण होय. वाघाचे पाणी या नावाचा मोठा जलाशय येथे आहे. येथे वाघ पाणी पिण्यासाठी येतात असा समज आहे. महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरी, रासबेरी, जांभळाचा मध व लाल मुळे, गाजरे प्रसिद्ध आहे. महाबळेश्वरचा मध तर खूपच चविष्ट आणि प्रसिद्ध आहे. गुलकंदही येथे मोठ्या प्रमाणावर मिळते. पंचगंगा मंदिर. संपादन. कृष्णा, कोयना, गायत्री, सावित्री, वेण्णा, सरस्वती आणि भागीरथी या 7 नद्यांचे उगमस्थान आहे की जे पाहिलेच पाहिजे. यापैकी पहिल्या 5 नद्यांचा ओहोळ सतत 12 महिने वाहत असतो. सरस्वतीचा ओहोळ मात्र प्रत्येक 60 वर्षांनी दर्शन देतो. आता तो 2034 साली दर्शन देईल. भागीरथीचा ओहोळ प्रत्येक 12 वर्षांनी दर्शन देतो. हा आता सन 2016 मध्ये मराठी श्रावण महिन्यात दर्शन देईल.
हे मंदिर 4500 वर्षापूर्वीचे आहे. येथून बाहेर पडल्यानंतर कृष्णा नदी स्वतंत्र वाहते. येथे कृष्णाबाई हे स्वतंत्र मंदिर आहे. कृष्णाबाई मंदिर. संपादन. पंचगंगा मंदिराचे पाठीमागे अगदी जवळच कृष्णाबाई नावाचे मंदिर आहे की जेथे कृष्णा नदीची पूजा केली जाते. हे सन 1888 मध्ये कोकणचे राजे रत्नगिरिओण यांनी उंच टेकडीवर बांधले की जेथून पूर्ण कृष्णा दरी पाहता येते. या मंदिरात शिवलिंग आणि कृष्णाची मूर्ती आहे. लहानसा ओहोळ गोमुखातून वाहतो आणि तो पाण्याच्या कुंडात पडतो. पूर्ण मंदिराचे छतासह दगडी बांधकाम हे विशेष वैशिष्ट्य आहे. या मंदिराजवळ दलदल झालेली आहे आणि नाशवंत स्थितीत आहे. येथे पर्यटक फार कमी येतात, त्याने ते एकटे पडलेले आहे. पण या ठिकाणाहून अतिशय सुंदर असा कृष्णा नदीचा देखावा पाहता येतो. वेण्णा लेक, वेण्णा तलाव. संपादन. महाबळेश्वर हे विश्रांतीचे ठिकाण व सहलीचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. वेण्णा लेक हे पर्यटकांसाठी महाबळेश्वर मधील प्रमुख आकर्षक ठिकाण आहे. हे लेक सर्व बाजूंनी हिरव्यागार झाडांनी वेढलेले आहे. तेथून तुम्ही लेकचा देखावा नजरेत सामावू शकता किंवा प्रसिद्ध बाजारपेठेत राहूनही आनंद घेऊ शकता. वेण्णा लेक हे महाबळेश्वर पाचगणी रोडवरती आहे. महाबळेश्वर पासून 2.5 किमी अंतरावरती आहे. वेण्णा नदीचे पाणी साठा निर्माण केल्यामुळे हा वेण्णा तलाव आहे. येथे पर्यटकांना जलसफर करता येते. येथे हॉर्सवरून रपेटही करता येते. या धरणाचा मागे घनदाट झाडी आहे, तर शेजारी रोडला प्रतापसिंह महाराजांचे उद्यान आहे. येथे शोभिवंत फुलझाडे आहे. हा क्लब महाबळेश्वर नगरपरिषदच्या नियंत्रणात येतो. या ठिकाणी दुकाने मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी जलसफरसाठी 700 रुपये लागतात, ते पण अर्ध्या तासाला. त्यासाठी 7 लोकांची गरज असते आणि 1000 रुपये त्याच्याकडे ठेव स्वरूपात ठेवावे लागतात. जलसफर केल्यानंतर ते पैसे परत केले जातात. 1842 साली या वेण्णा लेकची निर्मिती ही सातारचे राजे छत्रपती अप्पासाहेब महाराज यांनी केली. सरासरी एकूण क्षेत्र हे 28 एकर मध्ये आहे आणि खोली ही 10 फूट आहे. प्रतापगड. संपादन. महाबळेश्वर पासून महाड रस्त्याला 21 किमी अंतरावर प्रतापगड आहे. दि 10 9 1659 रोजी या किल्ल्यावर शिवाजी महाराज आणि अफजलखान यांच्यात सर्वात मोठी लढाई झाली होती. त्यामुळे या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे.
सन 1656 मध्ये शिवाजी महाराजांनी ह्या किल्ल्याची स्थापना केली. समुद्रसपाटीपासून सुमारे 3543 फूट उंचीवर हा किल्ला आहे. शिवाजी महाराजांनी तुळजाभवानी मातेचे मंदिर या ठिकाणी स्थापले होते. या किल्ल्यावरून कोकणातील शेकडो किलोमीटर क्षेत्राचे दर्शन घडते.
कानात कानात आहे की आपल्या.
हे कुठलं म्हणलं मंदिर आहे?
शंकराचं मंदिर आहे.
हे शंकराचं आहे.
हनेरो हनेरो.
सर तो पण घेते जरा
इधर
या गाडीत बसायचं.
धडक गाडी, चला एक राऊंड धडक गाडीचा करून टाकू.
काय?
ओ उ, आ. ओ, उ, आ. ते बघा रिवर्स लगेच पार्किंग मध्ये. काय कसं जाऊ द्या, जाऊ द्या गाडी, जाऊ द्या.
नाही सर, हवा भरले ना, पाणी कसं जाणार?
पाणी नाही, पाणी बाहेर आहे. ते फुगा फिरायसाठी पाणी. आता बघा ते कसं फिरतंय. तुला घाबरून उपयोग नाही, लागत नाही काय, पण फक्त असं उलट सुलट होतं.
काय लागलं? कुठे लागलं? लागण्याचं नाही काय, लागण्याचं कळतंय की ते पाणी फुगा आहे, लागतंय कशाला काय?
ते सोडून
दुसरी गाडी.
मग या गाडीत हो घेऊ. हो, या असं असं कसं पण उलट सुलट करायचं.
अनमोल, इकडे बघ. अनमोल, ही गाडी बघ.
तेच की, आणि मला म्हणते त्यात बसा तुम्ही.
ही गाडी बघ.
काय पण आपलं काय
अहो आई, म्हणजे एन्जॉयमेंट बाकी काय नाही.
असं असं पडलं ना त्याच्यात तरी काय नाही. मग असं तिकडं तिकडं पडायचं.
उभं पण राहू शकता.
हा, बघ असं, बघ असं असं वेगवेगळं.